नमस्कार. चला तर जाणून घेऊया एका विचित्र आणि रहस्यमय ढगाबद्दल, जो काही दिवसांपूर्वी अचानक भारताच्या आकाशात दिसू लागला होता.
ह्या विश्लेषणामध्ये आपण बघणार आहोत की एका ज्वालामुखीचा धूर एका खंडातून थेट दुसऱ्या खंडात कसा काय पोचला आणि यामागे निसर्गाची कोणती अफाट ताकद काम करत होती.
तर झालं असं की नोव्हेंबरच्या शेवटी भारताच्या काही भागांमध्ये आकाशात एक खूप मोठा आणि विचित्र ढग दिसला. तो आला कुठून आणि तो नेमका आहे तरी काय, याबद्दल प्रश्न निर्माण झाले.
हे काही आपलं नेहमीचं ढगाळ हवामान नव्हतं. त्यामुळे शास्त्रज्ञांनी, अभ्यासकांनी लगेचच याचा स्रोत शोधायला सुरुवात केली.
आणि गंमत म्हणजे याचा जो स्रोत होता ना, तो हजारो किलोमीटर दूर दुसऱ्याच खंडात होता. या सगळ्यामागे होता इथिओपियामधला Hayli Gubbi नावाचा ज्वालामुखी. आणि विशेष म्हणजे हा तब्बल 12,000 वर्षांनी, म्हणजे गेल्या हिमयुगानंतर पहिल्यांदाच फुटला होता.
आता हा नकाशा बघा. इथिओपिया आहे आफ्रिकेच्या पूर्वेला आणि भारत इथे. मध्ये येतो अरबी समुद्र आणि अरबी द्वीपकल्प, म्हणजे अंतर प्रचंड आहे.
तर मग प्रश्न हाच आहे की एवढा लांबून इथिओपियामधून निघालेली राख आणि धूर थेट भारतापर्यंत पोहोचले कसे? आणि ह्या प्रवासाचा वेग तर बघा किती अविश्वसनीय आहे. फक्त 2 दिवसात या धुराने तब्बल 4300 किलोमीटरचा प्रवास केला. हे कशामुळे शक्य झालं? तर वातावरणात खूप उंचावर वाहणारे जे जेट स्ट्रीम्स नावाचे वारे आहेत, त्यांनी ह्या ढगांना अक्षरशः ढकलत आणलं.
आणि हे ढग किती मोठे होते याचा अंदाज घ्यायचा आहे तर या राखेच्या ढगानं जवळजवळ 54 लाख चौरस किलोमीटरचं क्षेत्र व्यापलं होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला संपूर्ण ऑस्ट्रेलिया खंड त्यात बसला असता.
पण मुळात प्रश्न हा आहे की हा ज्वालामुखी फुटलाच का? हे समजून घ्यायला आपल्याला पृथ्वीच्या पोटात डोकावून बघावं लागेल.
हे समजायला एक सोपं उदाहरण घेऊया, उकळत्या दुधाचं. समजा पृथ्वीच्या आतला जो वितळलेला मॅग्मा आहे ते म्हणजे भांड्यातलं गरम दूध आणि पृथ्वीचा वरचा जो कठीण भाग आहे, म्हणजे जमिनीचं कवच, ती आहे दुधावर आलेली साय. आता जेव्हा खालचं दूध म्हणजे मॅग्मा तापतो, तेव्हा वरच्या साईला म्हणजेच कवचाला तडे जातात आणि मग त्या भेगांमधून मॅग्मा बाहेर येतो. अगदी तसंच ज्वालामुखीचं होतं.
आणि हा जो उद्रेक झाला ना, तो पूर्व आफ्रिकेतल्या एका खास भागात झाला. इथे काय होतंय की तीन मोठ्या जमिनीच्या प्लेट्स एकमेकांपासून दूर सरकत आहेत. न्यूबियन प्लेट, अरेबियन प्लेट आणि सोमाली प्लेट. ह्या दरवर्षी 1-2 सेंटीमीटरने एकमेकांपासून लांब जातात, ज्यामुळे तिथे सतत भूगर्भीय हालचाली होत असतात.
बरं, हे सगळं तर झालं, पण या अजब घटनेचा आपल्यावर म्हणजे भारतातल्या लोकांवर काही परिणाम झाला का? सुरुवातीला लोकांना थोडी भीती वाटली होती की हवेचं प्रदूषण वाढेल किंवा पिकांना धोका पोचेल, पण सुदैवाने तसं काहीच झालं नाही. कारण हे जे धुळीचे आणि राखेचे ढग होते ते वातावरणात खूप खूप उंचावरून निघून गेले. जमिनीवर त्याचा फारसा परिणाम जाणवलाच नाही. फक्त एक खबरदारी म्हणून काही विमानांचे मार्ग मात्र बदलावे लागले.
अगदी शास्त्रज्ञांनी सुद्धा हेच सांगितलंय की जरी हे ढग दिसले असले तरी आता काळजी करण्यासारखं काहीही कारण नाहीये, सगळं काही ठीक आहे.
पण ही घटना आपल्याला एक खूप मोठा विचार करायला लावते. जर एका ज्वालामुखीच्या उद्रेकातून निघालेला धूर एका खंडातून दुसऱ्या खंडात पोहोचू शकतो, तर याचा अर्थ आपला हा ग्रह आतून किती जोडलेला आहे, नाही का? आशा आहे की ही माहिती आपल्याला आवडली असेल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.